सरता शेवट कधी असतो ऐका. गावात अशी भयान शांतता असते आणि कुठंतरी कुठल्या आळीला कुत्री रडत असते ती बेकार आवाजात. रातभर कुत्री रडत असते ती आणि माळाव टिटव्या ओरडत असते. ती टिटव्यांचा कर्कश आवाज आणि युवाळणारी बेकार रडणारी कुत्री आणि घुबड पिंगळा. आता डोळं गुमावतो घुबड, माहितीये? घुमल्यालं बेकार असतं, अपशकून असतो. ज्यावेळेस गावात कोणतरी मरणार असतं त्यावेळेस हे अपशकून येतात आणि हेच फक्त त्या प्राण्यांना कळतात. अपशकून सांगणारे प्राणी, कळलं का? टिटवी, कुत्रा, पिंगळा. मग त्यावेळेस गावात लागलेला असतो एका म्हाताऱ्याला गरडा. मानसिकराव गरडा लागतो आणि ती काळ ह्याच्या छताडा बसतो. असं छताडा बसून ती डोळं फात आणि ह्यांना काय वाटतं माहितीये का? ह्याला लागलाय घरडा. मग ह्याला दूध पाजा, एंड्रेल पाजा, तूप पाजा, इश पाजा. ही रातभर म्हातार रातभर बोंबलत असत. मग बहीण बोलवा, लेक बोलवा, नातू बोलवा, अमुक बोलवा, तमुक बोलवा, ह्याचा काय गरडा बंद होत नाही. तर का बंद होत नाही माहितीये का? ती छताडाव बसलेल्या काळाला भेटतो आणि रुद्र रूप बेकार भयंकर रूप असतो आणि असं घाबरतो आणि हात पाय वाकडं करतो. माणसं काय म्हणतात, पायातनं जीव गेला. अरे पायातनं नाही, ती भेट. तुम्ही ना मरणाऱ्याच्या संगती बसा कधी मरताना कुठलं बिया. जन्म सोपा आहे, मृत्यू अवघड आहे. जो माणूस मरतो त्याच्या शेजारी बसा, ती काळाबर बोलत असतो, डोळं बाहेर काढतो. मग माणसं काय म्हणतात, डोळ्यातनं जीव गेला. हा करतो की म्हणतात तोंडातनं गेला. तसा जात नाही, त्याचं संभाषण चाललेलं असतं. ती त्याला विचारतं. तेवढ्यात मरायला लागलेलं म्हातार बरं का, "ए बाबा," मरायला लागलेलं म्हातार म्हणतं, मी काय केलं मला का न्यायला आलाय महाराज? कोण म्हणतं? म्हातार. मग ती काळ म्हणतो, तू काय केलंय, तुला 5 मिनिटात तुझा रिव्हर्स पिक्चर दाखवतो. त्यांच्याकडे कॅमेरा आहे बरं का, तुमच्यापेक्षा भारी. तुमच्याकडं ॲपो, विवो, सॅमसंग, ऍपलचा मोबाईल असेल, पण परमेश्वराकडे जी सीसीटीव्ही कॅमेरा आहे ना, हे मंडपातलं, जिन्यातलं, तळघरातलं, बोगद्यातलं सगळं दिसतं त्याला. कुठं बी पाप करा, कुठेही पाप करा, सगळं त्याला दिसतं. ऐ सोपं नाही. पाप करुनी पापी मन हे कसं तैरा वैरा पळतय र. तू काय काय केलं भल्या माणसा, देवाला सारं कळतय र. ए यार, तू काय पाप केलंय त्याला माहिती आहे. लय बडाय हाण नको, लय इथं नको मिजाजपणा करू. तू आणि देव या दोघांनाच माहिती आहे काय केलंय ती. हा, फक्त परमेश्वराला माहित असतं तू काय केलं. इथं तू मिजाजपणा करतोय ना, सोपं नाही. मग काय म्हणतो?